नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 9/2/2025. मी आलो आहे हरभऱ्याच्या प्लॉटवरती आलो आहे. मी आलो आहे बुरुंजवाडी या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी टेमगिरे साहेब यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्रो वापरलं, त्यामुळे त्यांना काय काय फायदा झाला आपण त्यांना विचारूया. हे त्यांचे दिवाणजी आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही हां.
आता हे बघा आमचा हरभरा. या हरभरा आम्ही फवारण्या केल्या तीन.
बरोबर आहे.
हरभऱ्याला फुलं चांगली आहेत आणि घाटे चांगले आहेत. हरभऱ्याची साईज चांगली आहे. म्हणजे फांद्या त्यांना भरपूर केले आहेत.
बरोबर आहे. म्हणजे आपण बरोबर आहे.
कलर बी एक नंबर हरभऱ्याचा आमच्या.
म्हणजे तुम्ही फवारणी बघत आहे बघत आहे की हरभरा प्लॉट बघत आहोत.
हा.
त्याला चना म्हणतात, कोणी हरभरा म्हणते, कोणी चना म्हणतात.
चना, चना. हा, याच्या झाल्या तीन फवारण्या आणि तीन तीन वेळेस पाण्या वाट पाट पाण्यात सोडला आम्ही.
हां. अच्छा.
याची कलर चांगला आणि फुलं चांगले भरपूर. त्याच्या मुळे चांगल्या पांढऱ्या.
हां हां. हां हां.
म्हणजे यानं फांदा असा चांगला रुंद केलेला आहे. हा.
ओके ओके, धन्यवाद सर.
हा, धन्यवाद सर.